या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
रस्त्यावर बेशिस्त पार्किंग केलेल्या दुचाकी, चारचाकी, हातगाडे, फळविक्रेते, खासगी आराम बसचा वापर यामुळे या परिसरात वाहतुकीची कोंडी होऊन जनजीवन विस्कळीत होत होते. शनिवारी कोल्हापूर पोलिसांनी या परिसरातील अस्ताव्यस्त वाहने, हातगाड्या हटवल्याने मध्यवर्ती बसस्थानक परिसराने मोकळा श्वास घेतला. रविवारी हा परिसर मोकळा आणि प्रशस्त वाटू लागल्याने वाहनधारकातून समाधान व्यक्त केलं जात आहे. मध्यवर्ती बसस्थानक परिसरातील वाहतुकीला शिस्त लावण्यासाठी अपर पोलीस अधीक्षक डॉक्टर बी धीरज कुमार, शहर पोलीस अधीक्षक प्रिया पाटील, पोलीस निरीक्षक संतोष डोके, वाहतूक शाखेचे निरीक्षक नंदकुमार मोरे यांनी थेट रस्त्यावर उतरून वाहतुकीस अडथळा निर्माण करणारे अनधिकृत पार्किंग तातडीने बाजूला केली. यामुळे मध्यवर्ती बसस्थानक परिसरातील रस्ते मोकळे झाले. बसस्थानक परिसरातील महालक्ष्मी चेंबर्ससमोर अनेक वाहनधारक दुचाकीचे डबल पार्किंग करतात. अनेक चारचाकी वाहने व इतर वाहने पार्क होत असल्याने एस टी बसेस व इतर वाहनांचा वाहतुकीला मोठ्या प्रमाणात अडथळा निर्माण होत होता. परीख पूल परिसरात कॉन्क्रीट रस्ता व गटर तयार करण्याचे काम महापालिकेतर्फे सुरू आहे. त्यामुळे येथे वाहतुकीस अडथळा निर्माण होत होता. अस्ताव्यस्त वाहने आणि हातगाड्या बाजूला केल्याने रविवारी या परिसराने मोकळा श्वास घेतला. मध्यवर्ती बसस्थानकातून बाहेर पडणाऱ्या एस टी बसेस विना अडथळा धावू लागल्या. रस्त्यांवर बेशिस्त पार्किंग केलेल्या दुचाकी, चारचाकी, हातगाडे, फळविक्रेते, खासगी आराम बसचा वापर यामुळे परिसरात वाहतुकीची कोंडी होऊन जनजीवन विस्कळीत होत होते. शनिवारी कोल्हापूर पोलिसांनी या परिसरातील अस्ताव्यस्त वाहने, हातगाड्या हटवल्याने मध्यवर्ती बसस्थानक परिसराने मोकळा श्वास घेतला.